बऱ्याच ठिकाणी ऊसामध्ये अतिपावसामुळे नद्यांना पूर येऊन ऊस दहा ते पंधरा दिवस पाण्याखाली बुडलाय. पुराचं पाणी हे झपाट्याने वाढतं, पण हेच पुराचं पाणी ओसरण्यासाठी जास्त वेळ लागतो. मग अशा वेळी ऊसाचं होणारं नुकसान टाळण्यासाठी कोणते उपाय करायचे याविषयीचीच माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. सुरुवातीला पाहूयात ऊसात पाणी साठून राहिल्यामुळे कोणते परिणाम होतात ते. पाणी साठून राहिल्यामुळे ऊसाच्या शेंड्यात तसंच पानावर गाळ आणि चिखलाचा थर बसल्यानं शेंडा कुजून पाने वाळू लागतात आणि ऊसाची वाढ खुंटते. असा ऊस शेंड्याकडून ऊस खाली वाळत जातो. पाण्यात बुडालेल्या काड्यांना मुळ्या फुटतात, पांगशा देखील फुटू लागतात. पांगशा फुटलेल्या ऊसामध्ये दशी म्हणजेच पोकळी होण्याचं प्रमाण वाढतं. नत्र, स्फुरद, पालाश, गंधक, जस्त इत्यादी अन्नद्रव्यांची उपलब्धता कमी होऊन उत्पादनावर परिणाम होतो. ऊस जर पाण्यात आठ ते दहा दिवस पूर्ण बुडाला असेल तर पिकांचं ऐंशी ते शंभर टक्क्यांपर्यंत नुकसान होऊ शकतं. मग अशा वेळी या ऊसामध्ये कोणते उपाय करायचे ते पाहूयात. सगळ्यात पहिल्यांदा ऊसातील साठलेल्या पाण्याचा निचरा करावा. त्यासाठी शेतात जागोजागी चर काढावेत. ऊसाला पंधरा ते वीस कांड्या असतील तर अशा ठिकाणी वापसा येताच ऊसाची जमिनीलगत तोडणी करून ऊस लगेच कारखान्याला पाठवावा किंवा गूळ करण्यासाठी वापरावा. पुरात बुडालेल्या ऊसाला पांगशा फुटण्याची दाट शक्यता असते. अशावेळी साखर कारखाने चालू होईपर्यंत म्हणजेच ऑक्टोबर नोव्हेंबर दरम्यान ऊसाला आलेल्या पांगशा काढाव्यात. फक्त शेंड्याकडील एक दोन पांगशा तशाच ठेवाव्यात. साखर कारखान्याचा गळीत हंगाम सुरू होताच अशा ऊसाची आधी तोडणी करावी. ऊस जर पूर्ण पाण्याखाली राहून कुजून वाळला असेल तर ऊस जमिनीलगत कोयत्याने तोडून कंपोस्ट खत तयार करण्यासाठी वापरावा. जमिनीलगत तोडलेल्या ऊसाचा खोडवा राखवायचा असल्यास तोडणी केलेल्या बुडख्यावर एक ग्रॅम कार्बेडाझिम प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. ऊसाची खालची वाळलेली कुजलेली पाने सरीत काढून टाकून हवा खेळती ठेवावी. ऊस जर खाली लोळत असेल तर ऊस उभा करून एकमेकांना बांधावा, जेणेकरून कांड्या जमिनीला चिकटून त्यांना मुळ्या किंवा डोळे म्हणजेच पांगशा फुटणार नाहीत. सुरू ऊसामध्ये शिफारशीच्या पंचवीस टक्के नत्र, स्फुरद आणि पालाश ही रासायनिक खते पाणी ओसरल्यानंतर जमीन वापशावर असताना सरीमधून द्यावीत, म्हणजेच ऊसाची वाढ चांगली होऊन उत्पादनात होणारी घट कमी करता येईल. एकरी दहा किलो झिंक सल्फेट सेंद्रिय खतामधून द्यावे. पूर ओसरल्यावर उशिरा आडसाली अथवा लवकर पूर्व हंगामी लागण करताना प्लास्टिक ट्रेमध्ये कोकोपीट वापरून तयार केलेली पंचेचाळीस ते पन्नास दिवस वयाची रोपे लागवडीसाठी वापरावीत. अशा प्रकारच्या उपाययोजना केल्यास ऊसाचं होणारं नुकसान काही प्रमाणात तरी कमी करता येईल. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.